ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आणि खऱ्या अर्थानं आजपासून दिवाळी आता सुरू झालेली आहे. गाय आणि वासराची आज गोवत्स द्वादशीच्या निमित्तानं पूजा करून कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस. यावर्षी मराठवाड्यात अतिवृष्टीनं मोठं नुकसान झालंय, मात्र तरी सुद्धा vasubaras या ठिकाणी साजरा करताना शेतकऱ्यांच्या उत्साहात कोणतीही कमतरता दिसत नाहीये. आज सकाळी बळीराजानं गाय वासराची पारंपरिक पद्धतीनं पूजा केली आहे. बाजरीच्या भाकरीसोबत लाह्यांचा भात नैवेद्य म्हणून यांना भरवण्यात आला.
आज vasubaras आहे. आज सकाळी लवकर उठून सडा रांगोळी करून, गोठा साफ करून, सगळं आवरून गाईचे पूजन केले. गाईला बाजरीची भाकरी, गवारीची शेंग आणि राळ्याचा भात असा नैवेद्य खाऊ घालून तिचं पूजन केलं. आणि आज खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी वसुबारसपासून दिवाळी सुरू झालेली आहे.